नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले 3042 क्विंटल, किमान दर आहे 3750, कमाल दर आहे 3900, सर्वसाधारण दर आहे 3825 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेले 39 क्विंटल, किमान दर आहे 3750, कमाल दर आहे 3775, सर्वसाधारण दर आहे 3762 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेले 279 क्विंटल, किमान दर आहे 3000, कमाल दर आहे 3976, सर्वसाधारण दर आहे 3921. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले 40 क्विंटल, किमान दर आहे 3995, कमाल दर आहे 4020, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये.